हॉटेलमधून बाहेर पडतोय. हे आहे सांगोल्याचं खूप छान हॉटेल कृष्णा इन आणि इथे आम्ही मुक्कामाला होतो. हे साहेब आहेत, ह्यांचं हॉटेल आहे ते. तर बघा ही आहे बघा रोहित चव्हाण सरांची कार, आता ती ओपन केलेली आहे. बघा ही आहे रोहित चव्हाणची कार आणि आम्ही ह्या कारमधून प्रवास करतोय सध्या. आणि जे तुम्हाला फायनली हॉटेल दाखवायचं आहे ते हॉटेल आहे हे भाऊसाहेब लोखंडे हाईट्स सांगोल्यामध्ये हे हॉटेल आहे. आणि अरे हे बॅग आता ठेवतात बघा. आणि बघा हे आता नेहमीप्रमाणे छान काय आहे सर, काय काय आहे सर ही बघा बघा ही मस्तपैकी गाडी सर साफ करतायत, खूप काळजी घेतात गाडीची. हो का, वा वा क्या बात आहे. प्रवासामध्ये नेहमी ना रोहित चव्हाण सर असले की गाडी स्वच्छ राहते, छान राहते. त्यांची ही क्रेटा. तर आता मी निघालोय. बघा इकडं रोहित चव्हाण सर आहेत, प्रभू आहे. आता मस्तपैकी स्टार्टर मारलाय, तर जरा जातो बघतो जरा छान सांगोला. नमस्कार, आत्ता मी सांगोल्यावरनं खर्डी गावात आलो आहे. म्हणजे आमच्या निखिल भाई आहेत आमच्या सांगोल्याचे, त्यांनी सांगितलं की खर्डीला स्वागत भोजनालयामध्ये एकदा जाऊन जेवण करून या. तर रोहित सर पण आलेले आहेत. मस्तपैकी भारतीय बैठक वगैरे असं काय काय आता तुम्हाला दाखवतो. आणि हे आहेत आमचे मारुती अभिवंत, हे यांचंही अख्खी फॅमिली ह्या हॉटेलमध्ये म्हणजे भोजनालय चालवतं आणि खूपच चर्चा ऐकली तुमची हो. बघूया आता छान मस्तपैकी हां असं मस्तपैकी घरगुती भोजनालय आहे छान. तर बघा हे असं मस्तपैकी हे पीठ कशाचं आहे हे पिवळं? ही मक्याची भाकरी आम्ही आता खाणार आहे. ही मक्याची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तीन कलर कसे वेगवेगळे दिसत बघा. आणि ह्या मस्तपैकी ताई काय काय म्हणते त्याला, करवट, काटवट. हां का बघा काटवट आपल्याला बघायलाच मिळत नाहीत असे हे काटवट. सर बघा काटवटावरची भाकरी खायची आता. हां मस्त छान. आणि हे बघा इकडं हां छान हा आजी मस्तपैकी इकडे ही बनवतात बघा. आता हे मटण आहे नाही?
हो हो मटण आहे,
मटण आहे. ओके ओके. आणि काय रसा, हा भात, हा भात हा काय आहे बघा, हे कट बघा मस्तपैकी असे आता फोडणी द्यायचं चाललंय.
रस्सा
आणि त्याच्याबरोबर असणार आहेत अशी मस्तपैकी अंडी, मस्तपैकी छान अशी एक वेगळी रेसिपी खायला आम्ही इथं आज खर्डीमध्ये आलोय. याची तुम्ही किती वर्ष काम करता?
मी
म्हणजे शहाऐंशी ते अठ्ठ्याऐंशी पासून आमच्या ह्या मावशी किचन चालवतात आणि त्यांचं हे हे चिरंजीव वहिनी कुठे ह्या वहिनी म्हणजे अख्खं कुटुंब ह्या वहिनी म्हणजे घरची चव म्हणतो ना तशी घरची चव आपण खायला खास इथं आलेलो आहे कराडवरून. म्हणजे कराडकरांनो तुम्ही कधी आला ना इकडे सांगोला सोलापूर रोडला म्हणजे पंढरपूर रोडला, तर खर्डी म्हणून गाव आहे, त्या खर्डीच्या एकदम शेजारी स्वागत भोजनालय आहे. ॲक्च्युली आम्ही स्वागत भोजनालयामध्ये बसलोय, पण रोहित चव्हाण आमच्या बरोबर असल्यामुळे शेवटी सेलिब्रिटी आमच्याबरोबर आहेत म्हणून आम्हाला स्वागत स्वागत भोजनालयाच्या मालकांनी घरामध्ये बसवलं त्यांच्या, कारण इथं अशीच बैठक व्यवस्था असती, असंच बैठक बसकर असतं आणि असं जेवण असतं. आणि तेवढ्यात मी साहेबांना म्हटलं या आम्ही जेवायला तयार आहोत आणि या म्हटलं त्यांना. आता ते जेवण घेऊन आलेले आहेत, तुम्हाला सांगतो बघा हे हे मालक आहेत आणि त्यांनी फक्त ना भाकऱ्या अजून आणलेल्या नाहीत. अगं I I I I I I I I हे काय,
चिकन आहे ते.
हे चिकन आहे, हे मटन आहे, हे तांबडा रस्सा म्हणजे ह्यो ह्यांचा घरगुती रस्सा, हे अंडा फ्राय आणि हे आळणी.
हे मटन, अंडे मसाला.
सर फक्त रिॲक्शन हे बघून. आणि मक्याची भाकरी आणि ही ज्वारीची भाकरी ही छान मस्तपैकी. आता प्लीज डिस्टर्ब करू नका हे सब. सर तुम्हाला काय म्हणायचं आहे
बंद कर आता व्हिडिओ.
का हो?
खाऊ दे ना.
बघा एवढं बघा, हे हावरड आहे बघा, या बघा भाकऱ्या वरती कना कना कना. जवळजवळ पहिल्यांदा मक्याची भाकरी मी मटणाबरोबर खातोय. आता काय होणार आहे मला मला माहीत नाही, पण वा भाकरी मी आणि रोहितनं जवळजवळ साडेचार संपवल्यात. म्हणजे एक दो एक एक भाकरी मक्याची, एक एक भाकरी बाजरीची आणि अर्धी भाकरी आम्ही ज्वारीची, अशा साडेचार संपवल्यात. आणि आत्ता आलेला आहे हा आळणीमधला इंद्रायणी राईस, आळणीमध्ये बनवला आहे, आळणी रश्श्यामध्ये. सरांनी अगा खूप थोडा घेतला आहे. आणि हे काळीज, ॲक्च्युली हे मटणाचं काळीज आहे, पण ह्या हॉटेलचं काळीज हे आहे बघा, हे हे काळीज आहे खरं आमचं. आणि हे बघा हे मस्त आहे की सर भात कसा आहे, भात कसा आहे?
हा नको व्हिडिओ करण्यात वेळ वाया घालवू, मला जीव दे पोटभर.
हे मगापासून चाललंय बघा, एकही शब्द बोललेला नाही सर, खाण्यामध्ये मग्न आहेत.